हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग बघा, छानच होणार आहे, रेसिपीचा आहे, तुम्हाला दाखवते. आज मी बनवणार आहे चना फ्राय. तर बाहेर पाऊस पडतोय आणि खूप आपल्याला कधीतरी अशी इच्छा होते की चटपटीत काहीतरी खायचं. तर चला, जसं आपल्याला हॉटेलमध्ये मिळतो स्टार्टर म्हणून वगैरे, त्याच पद्धतीने तसंच आपण घरच्या घरी दहा मिनिटामध्ये बनवणार आहोत चना फ्राय. चला ब्लॉग कंटिन्यू. तर इकडे बघा, चना भिजत घातलेला होता. तुम्ही रात्रीसुद्धा भिजत घालू शकता किंवा सकाळी घातले तर चार पाच तास चालते. कुकरला एक दोन शिट्ट्या काढून घ्या तुम्ही. असं बघा बघा असं छोले बुडेल एवढं तुम्ही पाणी घ्यायचं आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्या. पूर्ण आपल्याला मॅश नाही करायचं. हे बघा, इकडे थोडंसं लसूण घेतलेलं आहे. तुम्ही लाल तिखटही घेऊ शकता. मी घरचा थोडा मसाला घेतलेला आहे तिखट येण्यासाठी. त्यांना इकडे तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी बेसन किंवा बेसन नसेल तर तांदूळ असं दोन्ही वापरू शकता. इकडे कॉर्नफ्लॉवर पीठ आहे, हळद घेतलेली आहे थोडीशी, हे लाल तिखट आहे. इकडे कुकर लावला तोपर्यंत इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. पहिला बेसन आणि कॉर्नफ्लॉवर लावून फ्राय करून घेणार आहोत, नंतर परत मसाला. बघा, ते थंड करून घेतलेलं आहे कुकरमधनं काढून. आता थोडंसं असं बेसन आणि चमचे घेतलेले आहेत मी. कट करा. एकदा बोललं दोन्ही मिक्स करून असं टाकायचं. हे पण तुम्ही दोन तीन चमचे घ्यायचं आणि मिक्स करून घ्या असं पूर्णपणे. असं एक तुम्ही सोडून बघा तेल गरम झालंय का. व्यवस्थित तेल गरम झालेलं तुम्हाला दिसत असेल. आणि तळताना एक काळजी घ्या की ह्याच्यात थोडंसं पाणी राहिलेलं असतंय, ते जास्त असं उडतंय, तर थोडंसं तळताना काळजी. एक मिनिटभर असं छान परतून घ्यायचं. एक मिनिट मस्त असं भाजून निघते, जास्त वेळ काय ठेवायची गरज नाही आहे. तर गाईज बघा, नंतर असं तुम्ही लस तेल थोडंसं टाकून मी ती फोडणीचा ब्लॉग मिस केला, मला शूट करायलाच नाही आला. तर इकडे तुम्ही तेल ठेवायचं, ते त्यातूनच तळलेलं तेल जे आहे ते टाकायचं आहे. लसूण, लाल मिरची पावडर, हळद इतकंसंच टाकून चणे टाकून फ्राय करायचे आहेत थोडा वेळ. तुम्ही गॅस थोडा वेळ पाच मिनटंच हे करा, नाहीतर मसाला करपून जाईल, मग छान नाही लागणार. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आता छान असं झालं दिसतंय. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाका, हिरवीगार मस्तपैकी. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.